संजय राऊत साहेबांना तशी शंका येत असेल तर तसे पुरावे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे द्यावे, आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादांकडे द्यावे. त्यांचा म्हणजे सुनील अण्णा शेळकेंचा व्यवसाय आहे, त्यातून मिळणारी रॉयल्टी हे अख्ख्या मावळ विधानसभा आणि पुणे जिल्ह्याला माहीत आहे. त्याच्यामुळे संजय राऊत साहेबांना रोज सकाळी उठलं की कोणावर तरी आरोप करून मीडियामध्ये प्रसिद्धी मिळवायची असते. हे आरोप आजपर्यंत त्यांनी जे केले, ज्यांच्या ज्यांच्यावर केले, ते कुठलेही आरोप सिद्ध झालेले नाहीत. संजय राऊत साहेबांच्या या वक्तव्याला कवडीचाही अर्थ नाही. जर त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी आमच्या पक्षश्रेष्ठींकडे द्यावे.
सुनील शेळके काय म्हणाले?
सुनील शेळके हेच म्हणाले की माझा पूर्ण परिवार त्या व्यवसायामध्ये आहे, रॉयल्टी आम्ही नेहमीच घेत असतो, त्यात जे काही नॉर्म्स असतील त्या रॉयल्टीचे त्याबाबत ते अधिक सांगतो असं ते म्हणाले. पण सध्या तुर्तास तरी त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे जर पुरावे असतील संजय राऊत साहेबांकडे, तर राऊत साहेबांनी ते पुरावे मुख्यमंत्र्यांना द्यावे किंवा आमच्या पक्षाला द्यावे, पक्ष त्यावर कारवाई करेल.
राहुल कुल यांच्यावर देखील यापूर्वी त्यांना आरोप केले होते, कारखान्याच्या संदर्भात आरोप झाले होते, मात्र पुढे काही झालंच नाही.
मग तेच आहे ना, ते फक्त आरोप करत असतात. मग ते राहुल कुल असतील, आता सुनील अण्णा असतील, मागच्या काळातही त्यांनी अनेकांवर आरोप केले, पण ते फक्त त्यांच्या मनाच्या समाधानाकरता. कारण एखादा व्यक्ती आरोप करतो, दिवसभर ती बातमी बनते, मीडियामध्ये पेपरमध्ये छापून येते, उद्या त्यांना लिहायला सामनामध्ये मोकळीक मिळते आणि त्यावर त्यांना एक आसुरी आनंद मिळतो. तेवढ्या हव्यासापोटी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे.
अजितदादांना रात्री सर्व आमदारांसमोर स्पष्ट केलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, आपल्याला जास्तीत जास्त यश मिळवायचे, यासाठी जिंकणारा उमेदवार आपल्यासोबत घ्या. यामुळे आता महायुतीमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
वाद निर्माण होण्याचा प्रश्न नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या त्या भागातले जिल्हा परिषदेचे सदस्य जे निवडून येऊ शकतात, पंचायत समिती सदस्य असतील, हे असे सगळे लोक दादांना येऊन भेटत आहेत. आणि त्यांची जर इच्छा असेल, लोकशाहीमध्ये पक्षप्रवेश करण्याची सर्वांना इच्छा असते, कोणता पक्ष निवडायचा हे त्याचं त्याचं असतं. आता काल कुणाल रोहिदास पाटील साहेबांचा पक्षप्रवेश भाजपमध्ये झाला, विजय भांबळे साहेबांचा पूर्वापार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहिलेला आहे, त्यांनी काल पक्षप्रवेश केला. शेवटी आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आम्हाला आहे. महायुतीमध्ये याबाबत कुठेही द्वंद्व किंवा कुठेही वादाची चिन्हे असं मला तरी दिसत नाही.
परंतु महायुतीच्या ज्या उमेदवारांना निवडणुका लढवल्या, जे जिंकून आले, त्यांच्याच विरोधातल्या लोकांना तुम्ही पायघड्या घालताय.
नाही, पायघड्या नाही घालत आम्ही. जनता येते आहे, स्वतः अनेक लोक संपर्क करतायत, पायघड्या घालण्याचा प्रश्नच नाही. अनेक आमदारसुद्धा अस्वस्थ आहेत. अनेक आमदार म्हणजे विशेषतः बोलत नाही, म्हणजे त्यांना बिचाऱ्यांना अडचण नको. ते पण दोन तीन आमदार काल देवगिरीवर होते आणि ते अँटी चेंबरमध्ये भेटले दादांना की आम्हाला जरा वेळ द्या. तर दादांनी वेळ दिल्यानंतर त्यांचे तुम्हाला पक्षप्रवेश दिसेल.
सत्ताधारी पक्षात म्हणजे निवडून आले आमदार विरोधी पक्षातले,
ते मी का असं आहे की मी सांगितलं तर त्या आमदारांना उगा त्रास होणार. ते आता निवडून आलेल्या पक्षातले आहेत की आता निवडून आलेल्या पक्षासोबत आहेत की आमच्याच पक्षातल्या दुसऱ्या गटात आहेत, हे तुम्हाला थोडा काळ वेळ जाऊ द्या, तुम्हाला एक दिसेल. आता हा कालचा ट्रेलर होता, अजून पिक्चर मोठा आहे.
तर तुम्ही प्रत्येक वेळेला असं फक्त सांगता पण स्पष्ट कधीच सांगत नाही.
पक्षप्रवेश करणार मी सांगितल्यानंतर ते होतं का नाही?
मी ज्यावेळेस सांगतो तर काही ना काही होतं ना. मी तुम्हाला इनसाइड स्टोरी सांगतोय की अनेक आमदार अस्वस्थ आहेत, अनेक आमदारांना करमेनासं झालंय, कारण त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये विकास करण्याच्या संदर्भात अनेकांच्या भेटीगाठी घेणं. आता तुम्हाला संग्राम थोपटे पक्षप्रवेश करणार हे मीच सांगितलं होतं, त्यावेळेस तुम्हाला सर्वांना वाटत होतं की इतके म्हणजे दोन तीन टर्मचे आमदार त्यांच्या, पण त्यांनी केला ना पक्षप्रवेश, कशाकरता? मतदारसंघातल्या जनतेने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता. आता काही काही ठिकाणी असं आहे, संग्राम थोपटे विरुद्ध शंकर मांडेकर, शंकर मांडेकर साहेब हे आमच्या पक्षाचे, तिथं पण आम्ही संग्राम थोपटे साहेब गेले तर भाजपमध्ये, तर आम्ही काही महायुतीमध्ये वाद केला नाही. तसं विजय भांबळे साहेब आणि मेघना बोर्डीकर यांचा मतदारसंघ एकच, त्यामुळे वाद असण्याचा काही प्रश्नच नाही.
जिल्हा नियोजन समितीचा निधीच्या वाटपाचं सूत्र ठरलंय अशी माहिती समोर येते. विरोधकांना निधी तर मिळणार नाहीये, कारण तसं देऊ नये अशा पद्धतीची कुठेतरी एक चर्चा झाली आहे. जे वाटप ठरलेलं आहे त्याच्यामध्ये जवळपास सत्तर टक्के हे पालकमंत्री, स्थानिक आमदार आणि तीस टक्के पालकमंत्री अशा पद्धतीचा हिशोब ठरलेला आहे. आणि ज्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार नसेल त्या ठिकाणी महायुतीचा जो उमेदवार उभा राहिला होता त्याला निधी दिला जाईल, त्याच्या पक्षाला निधी दिला असं देखील ठरलंय.
हा, <clears throat> ते सूत्र वरिष्ठ पातळीवर ठरलेलं आहे, त्याकरता तिन्ही पक्षांनी समन्वयक नेमलेले आहेत आणि समन्वयक म्हणजे स्वतः उदय सामंत साहेब एकनाथ शिंदे साहेबाकडून, बावनकुळे साहेब भाजपकडून आणि तटकरे साहेब आमच्या पक्षाकडून, या तिघांनी मिळून ते सूत्र ठरवलेलं आहे. तीस सत्तर याच्यामध्ये सत्ताधारी आमदारांना आणि काही काही ठिकाणी तर विरोधी पक्षात सुद्धा काही असे लोक असतील त्यांना खूपच गरज आहे, तिथे सुद्धा सकारात्मक विचार करण्याची सरकारची भूमिका आहे. असं करणार नाही सरकार की फक्त विरोधकांना वाऱ्यावर सोडायचं, ते पण आपलेच आहेत, ते असल्याशिवाय डेकोरम कसा पूर्ण होणार
बबनराव लोणीकर आणि माणिकराव कोकाटे यांचे वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. काल नाना पटोलेंचं निलंबन झालं होतं, मात्र ज्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे दोघांवर ती झालीच नाही.
नाही. बघा, कोकाटे साहेबांचं वक्तव्य आपण सर्व महाराष्ट्राने ऐकलं, त्यांची ती एक बोलण्याची शैली आहे, त्यात काही त्यांच्या बोलण्याच्या शैलीमध्ये ते तसं नेहमी बोलून जातात. पण आता ते आमच्या पक्षात सुद्धा काल देवगिरीवर बैठक असताना आमच्या सर्वांना इन्स्ट्रक्शन दिल्या गेल्या की कोणीही शेतकऱ्यांच्या बाबतीत असं काही अवमानकारक वक्तव्य होईल याची का होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि त्याच्यामुळं कोकाटे साहेबांच्या बाबतीतला विषय तर जवळपास संपण्यात जमा होता, कारण त्यांनी दिलगिरी पण नंतर व्यक्त केली वगैरे वगैरे. आता राहिला लोणीकर साहेबांचा विषय, तर बबनराव लोणीकर साहेब असं का बोलले? मी पण शेतकरी म्हणून त्या गोष्टीचा निषेध केलेला आहे. असं कोणीही म्हणजे कृपा करून बोलू नये, कारण शेवटी तुम्ही सिनियर आहात, त्यांच्या वक्तव्याचं समर्थन होऊ शकत नाही आणि मी तरी त्यांचं वक्तव्याचं समर्थन करू शकत
शेवटचा प्रश्न, ठाकरे कुटुंबीय भारतीय भाषांना विरोध करतात मात्र इंग्रजी भाषेला पायघड्या घालतात अशा पद्धतीचं देवेंद्र फडणवीसांनी टीका केली आहे. उदाहरण देताना अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचं दिलंय, ज्यांचं इंग्रजी शाळेमध्ये शिक्षण झालंय.
नाही. त्यांची टीका अत्यंत रास्त आहे. इंग्रजी शाळेत शिकणाऱ्या लोकांनी मराठीवर बोलणं हेच मोठं हास्यास्पद होतं. आता त्यांनी जे काही सांगितलं ते वास्त वस्तुस्थिती आहे, ते कुठं कुठं शिकलेत म्हणून. पण निदान आता आजोबा म्हणून तरी नातवंडांना मराठी शाळेत ते टाकतील अशी अपेक्षा मराठी माणूस म्हणून आम्ही करतो.